वरळी BDD चाळ क्रमांक 99 या इमारतीची ही अवस्था. काही दिवसांपूर्वी या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील घरांच्या बाहेरील बाजूचा काही भाग पावसात कोसळला, तर खिडक्यांवरचे पत्रे देखील वाऱ्याने उडून गेले. घरांच्या आत देखील हीच परिस्थिती. काही घरांमध्ये छप्पर गळतंय तर काहींच्या घरांचं सिलिंग कोसळलंय. इमारतीची डागडुजी करण्यासंदर्भात इथल्या नागरिकांनी PWDला वारंवार सांगितलं होतं, पण त्याची दखल घेण्यात येत नाही असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे.
तर शुक्रवारी आमच्याकडे असा इन्सिडेंट झाला, जे बिल्डिंगचा बाहेरचा पोर्शन आहे खिडकीचा, तो पडला आहे. तर तो इतक्या जोरात पडला की खालच्या फ्लोअरवरचा जो पत्रा होता ना, तो पत्रा पण तुटला आहे आणि तो ग्राउंड फ्लोअरचा जो स्लॅब आहे ना, त्या स्लॅबच्या वरती पडला आहे. तर हा असा इन्सिडेंट झाला आहे. तर ह्याची आम्ही कंप्लेंट PWDकडे केली आहे. म्हणजे त्यांचा पण असा प्रॉब्लेम आहे की ते लोक बोलतात की आमच्याकडे माणसं नाही कामाला. तर माणसं नाही तर हे काम भरपूर डिले होत चाललं आहे. आता असा इश्यू आहे की हे पडलं तेव्हा नशिबाने कोण खालती नव्हतं, पण उद्या कोण असतं खालती तर खूप महागात पडलं असतं, अजून प्रॉब्लेम क्रिएट झाले असते. तर मग ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे PWDने, गव्हर्नमेंटने.
त्या दिवशी अचानक रात्री 10:30 वाजता आवाज आला. मग सगळे आम्ही धावत आलो बाहेर. बाहेर धावत आल्यानंतर पाहतो तर काय, ते पडलेलं होतं वरून. दुसऱ्या माळावरची रूम आहे ना, त्यांचं ते पावसामुळं ढासळलेलं आणि त्याच्या खालची रूम आहे ना, तिथं पत्रा लावलेला होता. त्या पत्र्यावर पडून तो पत्रा खालच्या स्लॅबवर पडला. तो आवाज खूप मोठा झाला. मग सगळे धावत आले, सगळे बघत होते. मग आम्ही ज्या ज्या वेळेला PWDला जातो कंप्लेंट घेऊन, त्या त्या वेळेला ते लोक बोलतात की अवेलेबल आमच्याकडे माणसं नाही काम करण्यासाठी.
त्यावेळी तो पत्रा पडला की पावसामुळे नसीब तिथे कोणी नव्हतं. पण मी आता प्रत्येक बिल्डिंगच्या आजूबाजूला बघितलं ना तर थोडंसं खरचटलेलं आहे आणि पडण्यासारखं काहीतरी वाटतं तिथे. पण ह्याच्यामध्ये आम्ही PWDला बी म्हणजे एक निवेदन दिलं, आमच्या ताईने एक निवेदन दिलेलं आहे, पण ते घरच्या संदर्भात. पण ते म्हणतात आमच्याकडे माणसंच अवेलेबल नाहीत काम करणारे. मग आम्ही दाद मागायची तरी कोणाला?
आता मागच्या आठवड्यामध्येच आमच्या इकडे डांबरीकरणाचं काम झालेलं. तर ते डांबरीकरणाचं काम एवढं छान पण नाही करून गेलेलं आहे, तर त्यामुळे आमच्या घरामध्ये पाणी गळत आहे. तर आता ते पाण्याचा प्रवाह एवढा वाढलेला आहे, पाऊस आत्ताशी सुरू झालेला आहे, अजून अजून 2 महिने बाकी आहेत पावसाचे. त्याच्यामध्ये आम्हाला किती त्रास होईल ते आम्ही नाही सांगू शकत. आमचे पूर्णपणे झोपण्याची पण प्रॉब्लेम्स होत आहे.
जीव मुठीत घेऊन राहण्याशिवाय इथल्या नागरिकांकडे दुसरा पर्याय नाही. भविष्यात एखादी मोठी दुर्घटना घडली तर जबाबदार कोण? आम्ही दाद मागायची तरी कुणाकडे, असा प्रश्न इथल्या रहिवाशांना भेडसावतोय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वरळी.